नमस्कार, मी स्वप्नाली, स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत लग्नामध्ये केला जाणारा थंडगार मठ्ठा. उन्हाळ्यामध्ये प्रत्येक लग्नामध्ये असा थंडगार मठ्ठा असतो, तो आज आपण करणार आहोत घरच्या साहित्यामध्ये आणि घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आपण थंडगार मठ्ठा कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मठ्ठा बनवण्यासाठी मी इथं घेतलेलं साहित्य बघा. मोठी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, एकदम घट्ट आणि ताजं दही घेतलेलं आहे. आणि मठ्ठा बनवण्यासाठी ताजंच दही घ्यायचं, शक्यतो आंबट दही घ्यायचं नाही. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि एक अर्धा इंच आलं बारीक खिसणीवर खिसून घेतलेलं आहे. आणि तो अर्धा चमचा जिऱ्याची पावडर करून घेतलेली आहे, म्हणजे एकदम बारीक पावडर करून घेतलेली नाही मी, असं खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे बघा जिरं. आता आपण दही अगोदर घुसळून घेऊया रवीनं. हे तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरवून घेऊ शकतो, पण रवीने चव ह्याची वेगळीच लागते बघा घुसळ्याची. दही आपण एका भांड्यामध्ये घालून घेऊया, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. बघा किती घट्ट दही झालेलं आहे. मी रात्रीच दही घातलेलं आहे आणि ताजं दही आहे एकदम, आणि आंबटसुद्धा नाही जास्त. दही चांगलं आपण रवीने घुसळून घेऊया. याच्यामध्ये पाणी घालण्या अगोदरच आपण रवीने चांगलं दही चांगलं घुसळून घ्यायचं आहे. बघा 3 ते 4 मिनिट चांगलं दही असं घुसळून घ्यायचं आहे. पाणी घालण्याच्या अगोदर असं दही घुसळलं ना की चांगलं एकसारखं बारीक होतं ते. बघा एक 3 ते 4 मिनिट आपण दही चांगलं घुसळून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये अजून पाणी ओतलेलं नाही. आता आपण दही चांगलं घुसळलं गेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया. मी थंड पाणी घालणार आहे. तुमच्याकडे जर थंड पाणी नसेल तर तुम्ही बर्फ पण घालू शकता ह्याच्यामध्ये आणि नॉर्मल पाणी ओतायचं. आणखीन आपण याला 2 मिनटं पाणी टाकल्यानंतर घुसळून घेऊया. बघा एक ग्लासभर पाणी घालून आपण चांगलं ताक घुसळून घेतलेलं आहे. बघा छान झालं आहे आपलं. आता आपण ह्याच्यामध्ये जिरं पावडर वगैरे टाकून घेऊया. आता मी ह्याच्यावर जाडसर बारीक करून टाकलेलं जिरं टाकते.
एक मिरची थोडीशी तिखट लागण्यासाठी थोडंसं, जर तुम्हाला नसेल घालायची तर तुम्ही घालू नका, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला. एकदम छोटी एक छोटीशी मिरची एकदम बारीक चिरून घेतलेली आहे बघा, ते टाकून घेऊया. आणि थोडंसं आलं बारीक चेचून आपण घेतलं, चेचून घ्यायचं, किंवा तुम्हाला जर दाताखाली आवडत नसेल तर हे थोडंसं तुम्ही ह्याचा रस जरी काढून टाकला तर एक चमचाभर चालेल. चवीनुसार मीठ आपण ढवळून घेऊया एकदा आणखी. सगळ्यात शेवटी टाकूया आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर. मिक्स करून घेऊया. बघा आपला थंडगार मठ्ठा तयार झाला आहे. लग्न पंक्तीतील थंडगार मठ्ठा आपला तयार झाला आहे. रोज दुपारी जेवणासोबत किंवा असाच दुपारच्या वेळेला आपल्या शरीराला थंडावा देण्यासाठी असा मठ्ठा रोज तुम्ही करून प्या, खूप छान लागतो आणि आपल्या शरीरासाठी ही खूप चांगला आहे. मठ्ठा असा पातळच असतो, जास्त घट्ट पण नसतो. बघा, जर तुम्हाला जास्त पाणी ओतायचं असेल, थोडासा घट्ट जर ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता. चला तर मग आता आपण मठ्ठा पिऊन बघूया कसा झाला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आमच्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.